प्रिय क्रांती मित्र हो, जय भीम, जय अशोक, जय संविधान, जय भारत.
मित्रांनो, आपल्याला आठवत असेल, गेल्या वर्षी चोवीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस ला ह्या उत्तर प्रदेशमधील संभल नावाच्या शहरामध्ये, ज्याला बहन मायावती यांनी भीमनगर, त्या शहराचे नाव भीमनगर असं केलं होतं, परंतु नंतर भारतीय जनता पक्षाच्या सरकारनं ते भीम नाव बदलून त्याला संभल असं नाव दिलं. त्या संभल शहरामध्ये एक दंगल भडकली होती. त्या दंगलीच्या नंतर तिथला जो सीईओ होता अनुज चौधरी नावाचा, त्याला त्याचे त्या वेळेला एक बयान आलेलं होतं, एक वादग्रस्त विधान त्यानं केलेलं होतं. ते विधान आपल्या सगळ्यांना माहिती आहे. हा तो अनुज चौधरी जो एका धार्मिक कार्यक्रमामध्ये, धार्मिक यात्रेमध्ये हातामध्ये गदा धरून चाललेला आहे, तो खांद्यावरती त्याने ती गदा ठेवलेली आहे, गदा. त्यावेळेला या अनुज चौधरीचे अभिनंदन करणारे, त्याचे कौतुक करणारे काही नालायक लोक आज मात्र एका पोलीस अधिकाऱ्यानं हातामध्ये निळा झेंडा घेतला म्हणून त्याचे निलंबन करण्याची मागणी करत आहे. निळा झेंडा हातात घेणं हा या देशामध्ये गुन्हा आहे का? निळा झेंडा म्हणजे काय? निळा झेंडा कोण्या जातीसह कोण्या धर्माचं प्रतिनिधित्व करत नाही. निळा झेंडा कोणत्या जातीसह धर्माचं प्रतीक नाही. निळा झेंडा या देशाच्या स्वातंत्र्याचं प्रतीक आहे. निळा झेंडा इथल्या समतेचं प्रतीक आहे. निळा झेंडा इथल्या लोकशाहीचं प्रतीक आहे. निळा झेंडा इथल्या बंधुत्वाचं प्रतीक आहे. निळा झेंडा भारतीय संविधानाचं प्रतीक आहे. निळा झेंडा न्यायाचं, समतेचं, अधिकाराचं प्रतीक आहे. तो निळा झेंडा हातात घेतला म्हणून बिघडलं कुठं? परंतु हा निळा झेंडा हातात घेतला म्हणून तिथल्या त्या पोलीस अधिकाऱ्यावरती निलंबनाची कारवाई करा म्हणून अशी काही मनुवादी पिलावळ आता ओरडताना दिसत आहे. ही तीच पिलावळ जिनं काल अनुज चौधरीचे भरभरून कौतुक केलं होतं आणि ह्या अनुज चौधरीला देखील त्याला पदोन्नती देण्यात आली. त्याला आता फिरोजाबाद का कोणत्या तरी शहरामध्ये त्याला ए एस पी दर्जाचं पद देण्यात आलेलं आहे. सहाय्यक पोलीस अधीक्षक पद त्याला देण्यात आलेलं आहे. परंतु इथं एका संविधानवादी, मूल निवासी, देशप्रेम देशप्रेमी अधिकाऱ्यानं निळा झेंडा हातात घेतला म्हणून त्याच्यावरती कारवाई करा अशी थर्ड क्लास मागणी, फडतूस मागणी काही पिलावळीनं लावून धरलेली आहे. मित्रांनो, आपण कावड यात्रा पाहिली असेल उत्तर प्रदेशमधली, जी कावड यात्रा काहीतरी राहते ना, तो एक प्रकार कावड काहीतरी घेऊन चालतात ती लोक. तर त्या कावड यात्रेमध्ये त्या कावड यात्रेकरूंचे पाय दुखतायत म्हणून त्यांचे पाय चेपणारे पोलीस अधिकाऱ्यांचे फोटो व्हायरल झाले. काय कारवाई केली? तुम्ही धार्मिक अजेंडा जर राबवता तर त्यांच्यावरती कारवाई नाही, परंतु जे देशाच्या प्रतीकाला हातात घेऊन जातो त्याच्यावरती कारवाई करा म्हणताय. निळा झेंडा कोण्या जाती धर्माचं नाही. निळा झेंडा हा एका विशिष्ट समाजाची मक्तेदारी नाही, तो ह्या देशाच्या समता, स्वतंत्र, बंधुत्वाचं प्रतीक आहे. ते या देशातल्या लोकशाहीचं प्रतीक आहे नव्हे तर त्या या संपूर्ण जगातल्या मानवतेचं प्रतीक आहे. निळा झेंडा हे मानवतेचं प्रतीक आहे, समतेचं प्रतीक आहे, न्यायाचं प्रतीक आहे. आणि त्या निळा झेंडा त्या पोलीस अधिकाऱ्यांनी घेतला हातामध्ये, उलट पक्षी त्या अधिकाऱ्याचं कौतुक केलं पाहिजे, त्याचा आभार मानलं पाहिजे. कारण निळा झेंडा हा हातात धरायला सुद्धा एक जिगर लागते हो, छाती लागते. ते कोण्या आयऱ्या गाबाचं काम नाही, त्याला सुद्धा जिगर लागतो, छाती लागते, दम लागतो, हिंमत लागते. निळा झेंडा हातात धरणं म्हणजे महा एक मर्दाचं काम राहतंय आणि ते त्या मर्दानं करून दाखवलं, त्याचं अभिनंदनच केलं पाहिजे. परंतु दुर्दैवाने या देशामध्ये आमची आजही नफरतखोर अवलाद जिवंत आहे आणि नफरतखोर अवलाद या देशाच्या एकतेला, देशाच्या समतावादी विचारांना आणि देशाच्या एकात्मतेला सुरुंग लावण्याचं काम करत आहे. अशा अवलादींना वेळीच आपण आवर घातला पाहिजे. आणि या व्हिडिओच्या माध्यमातून भीम आर्मी संविधान रक्षक दलाच्या माध्यमातून त्या पोलीस अधिकाऱ्याचं देखील आपण सगळ्यांनी कौतुक केलंच पाहिजे आणि त्या पोलीस अधिकाऱ्याला एक नैतिक ताकद आपण सगळ्यांनी दिली पाहिजे. मी म्हटलंय ना, आयऱ्या गवळ्याचं काम नाही ते निळा झेंडा हातात घेणं, ते बहादुरीचं काम आहे, ते एका निडार छातीचं काम आहे. त्या पोलीस अधिकाऱ्याला सॅल्यूट. जय भीम, जय अशोक, जय संविधान, जय भारत. नमो बुद्धाय.
क्रांती मित्र हो, BHIM PANTHER या आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलला कृपया सबस्क्राईब करून आम्हाला विषमतावादी शक्तींच्या विरोधात लढण्यासाठी बळ द्या, शक्ती द्या, ऊर्जा द्या. कमेंट करा, लाईक करा, शेअर करा.